तो एक बाबा आता है, वो कहता है, हवा ले लो, हवा छोड़ो, हवा ले लो, हवा छोड़ो, हवा ले लो. मैं बाबा को पूछा, बाबा क्या हवा लेंगे और क्या छोड़ेंगे, पूरा देश पंक्चर है. अरे जिसको नौकरी है वो भी पंक्चर है, जिसको नहीं वो भी पंक्चर है, जिसका शादी हो गया है वो डबल पंक्चर है, जिसका नहीं हो गया वो सिंगल पंक्चर है. ये आसाराम बापू, ये अनिरुद्ध बापू, एक नंबरचे खिसे कापू, लेकिन ये पैसे का पाकिट नहीं मारते, भेजे का पाकिट मारते हैं. हाँ, सबसे खतरनाक होता है भेजे का पाकिट गुल हो जाना, सबसे खतरनाक होता है. एक बार भेजे का पाकिट गुल होता है तो इंसान को आंख होते हैं लेकिन वो देख नहीं सकता, कान होते हैं सुन नहीं सकता, जुबां होती है बोल नहीं सकता, वो जिंदे लाश के तरफ घूमता फिरता है. हे मुर्दे, सगळे मुर्दे, हम भी सब मुर्दे ही है. हम बहुत पहले मर चुके हैं लेकिन हमारा अंत्य संस्कार नहीं हुआ है, हमारा अंत्य संस्कार नहीं हुआ है. आणि म्हणून आपण ताटलेलो आहोत. तुम्हाला माहिती आहे, माणूस मेला की पाटील साहेब, छोटे साहेब, शिवाजीराव, आपण कार्यकर्ते सगळी मंडळी आहोत. एखाद्या ठिकाणी मयत झालं तर आपण काय करतो, ताबडतोब जातो आणि काय करतो म्हणजे आपण लवकरात लवकर ह्या मयताची विल्हेवाट लावा. का? कारण जर मयत जर जास्त वेळ ठेवलं तर ते ताटतं ताटतं. आता आपण तर कधी मेलेलो आहे आणि आपला अंत्यसंस्कार झालेला नाही. आपण कसले ताटलेलो आहोत, कसले कसले ताटे आहेत आपल्याला. कुणाला ज्ञानाचा ताट आहे, ज्ञान. आता पाटील साहेब घरच्या गोष्टी सांगतो तुम्हाला. आमच्याकडे एवढे इंटेलेक्च्युअल आहेत, एवढे बुद्धिजीवी आहेत की ते म्हणतात बाबासाहेब आणि त्याच्यानंतर मीच, मध्ये कोण नाही, डायरेक्ट मीच. एवढं इंटेलेक्च्युअल आहे. कुणा कुणाला पैशाचा ताटा आहे, पैशाने ताटलाय, त्याला सांगायला पाहिजे, अरे तो सिकंदर अख्खं जग जिंकून गावाला चालला होता त्याच्या, आणि मध्ये एक बॅबिलॉन नावाचे एक शहर आलं, तिथे थांबला आणि आजारी पडला, मरणार आहे त्याला कळलं. त्यांनी सैनिकांना बोलवलं आणि म्हटलं की मैं अभी मर जाऊंगा. बोले अंतिम इच्छा? तो बोले की मैं जाऊंगा, मेरे दोनों हाथ जनाजे के बाहर रखना. तर सैनिकांना प्रश्न पडला का? तो म्हणला दुनिया को समझना चाहिए की मी अख्खं जग जिंकलं होतं, पण जाताना काहीच घेऊन चाललो नाही. आपण किती क्षुद्र गोष्टीवरनं लढतो रे बाबा. टाकले पैसा, काय लोकांकडे काहीच नाही तरी टाकलाय. का टाकलाय सांगत नाही. आणि हे टाकलेले लोक जे आहेत, हे संघटित होत नाहीत, हे कधी संघटित होणार नाही. इगो हे मेलेले लोक आहेत आणि हे मेलेले लोक तयार करण्याचा कारखाना या देशाच्या दिल्लीमधून चालू आहे. एंड ऑफ आयडिओलॉजी, विचार मारण्याचं कारस्थान चाललेलं आहे. पहिले विचार मारतात. तुमचा जो विचाराचा दिवा विझवला का सगळा अंधार आहे. जोपर्यंत विचार आहे तोपर्यंत तुम्ही जिवंत आहात. विचार विझला की विवेक विझतो, विवेक विझला की माणूस मरतो. श्वास घेत नव्वद वर्ष जगतो पण मेलेला असतो. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात आधी भूमिका घेतली, विचार केला. तो विचार संत तुकाराम महाराजांनी आणि इथल्या वारकरी संप्रदायानं छत्रपतींना दिलेला आहे, हे लक्षात घ्या. बाबासाहेबांनी विचार, सगळ्यात महत्वाचा विचार मांडलेला आहे. बाबासाहेबांचं काय होतं? जात, अरे विष, जात म्हणजे विष. बाबासाहेबांवर जे जातीमुळे जे अत्याचार झाले तुम्हाला सांगायची गरज नाही, पण सांगत नाही, फार कडवट गोष्ट आहे. म्हणजे इतकं कडवट अनुभव म्हणजे या जगात दुसऱ्या कोणी माणसानं घेतला नसेल. आणि जर बाबासाहेबांचा जर विवेक जागा नसता तर त्यांनी या देशाचं वाईट केलं असतं. पण ते बोलले नाही, माझ्यावर कबीराचा संस्कार आहे, माझ्यावर तुकारामाचा संस्कार आहे, माझ्यावर छत्रपती शिवरायांचा संस्कार आहे. त्यांनी या देशाला संविधान दिलं. इतके अत्याचार केले, कडवट, अतिशय कडवट. पण बाबासाहेबांचा विचार होता, विवेक होता. हे विवेक मारणारे लोक जे आहेत ते आता सत्तेमध्ये आहेत. ते किती चोऱ्या करतात ते तुम्हाला सांगतात ते लोक. लय इतक्या चोऱ्या म्हणजे आता त्या कंपन्या, हे सचिव साहेब आहेत ना, ते तुम्हाला नीट तुम्ही नंतर आहे ना त्यांचे सगळ्यांचे क्लासेस घ्या. सगळ्या कंपन्या कुठल्या कुठल्या चोरलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या विकल्या आहेत.